जवळ चोरी करण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि चोरी करताना इथला जो सुरक्षा रक्षक आहे, त्या सुरक्षा रक्षकाने यामध्ये फायर केल्याचा प्रकार प्रथमदर्शनी दिसतोय आणि त्या पुढील आमचा तपास चालू आहे. आणि यामध्ये एक अनोळखी इसम आहे अजून, त्याचा काही बॉडी डिटेक्ट झालेली नाही आहे आणि पुढील तपास चालू आहे. जसं जसं तपास होईल तसं आपल्याला माहिती देण्यात येईल.
काय किती जणांचे मृतदेह वगैरे सापडले?
एक मृतदेह सापडलेला आहे आणि चोरीचा प्रयत्न झालेला आहे. त्यामधून मग हा प्रकार झालेला आहे. सुरक्षा रक्षकाने स्वतःच्या संरक्षणासाठी फायर केल्याची माहिती आहे.
किती फायर झालेले आहे? कारण समोरच्या लोकांकडून सुद्धा जे लोक होते त्यांच्याकडून फायरिंग झाल्याची माहिती होती.
समोरच्या लोकांकडून फायर झाल्याचं आम्हाला ऐकीव माहिती आहे. तपासांती आम्हाला त्यामध्ये अजून आम्हाला खात्रीशीर माहिती नाही.
काही कुठले पथकं वगैरे रवाना करण्यात आले आहेत आरोपींना पकडण्यासाठी?
आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे, ज्यांनी फायर केलेला आहे तो, आणि एक डेड बॉडी सापडली आहे, ती दवाखान्यामध्ये नेलेली आहे PM साठी.
जे दरोडेखोर चोरटे होते त्यांना पकडण्यासाठी काही पथकं वगैरे रवाना आहेत?
हा, आता चोरीचा हा प्रयत्न झालाय. वरती जे दिसतंय यामध्ये एक दरवाजा वगैरे तोडलेला आहे. चोरी झालेली नाही, पण प्रयत्न झालाय. आता ते जेव्हा सर्वे करतील त्यावेळेला समजेल आतमध्ये चोरी झाली का नाही नक्की. त्यानंतर मग पुढचा गुन्हा दाखल करण्यात येईल.